नमस्कार, मी भालचंद्र पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Dombivli शहर अध्यक्ष. 30 ऑगस्ट 2025 रोजी मी संध्याकाळच्या वेळेला गरिबाचा वाडा Dombivli पश्चिम येथे श्री गणेशाचे दर्शन करण्यासाठी गेलो असता श्रीधर म्हात्रे चौक, महात्मा फुले रोड, गरिबाचा वाडा येथे महानगरपालिकेतर्फे डांबरीकरण करण्याचे काम चालू होते. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचे बुजवण्याचे काम सुरू होते कंत्राटदाराच्या मार्फत. तेव्हा माझ्या असं निदर्शनास आलं की तिथे खड्डे बुजवत असताना कंत्राटदाराचे जे कामगार आहेत ते त्या खड्ड्यांमध्ये साचलेलं जे पावसाचं पाणी आहे ते पाणी न काढता तिथून त्याच्यामध्येच खडी मिश्रित आणि ऑइल मिश्रित जी खडी होती ते टाकून त्याच्यावरती खड्डे बुजवत होते. मी तिथे उपस्थित असलेले जे सुपरवायझर आहेत त्यांना विचारलं आणि त्याच्यावर त्या कामावरती आक्षेप घेतला. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा फोन केला. संबंधित अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिलं की आम्ही स्वतः वैयक्तिक उभे राहून तिथे ते काम योग्यरित्या करून घेतो. त्यानंतर तो व्हिडिओ फेसबुकवरती प्रचंड व्हायरल झाला. खड्डे बुजवण्याचं काम पूर्ण झालं. आज 29 सप्टेंबर रोजी पुन्हा तिथे काही नागरिकांनी मला तिथे का सुरू असलेल्या कामाचे व्हिडिओ पाठवले. तर तिथे असं निदर्शनास आलं की पुन्हा त्याच पद्धतीने ज्या जागेवरती 30 ऑगस्ट रोजी खड्डे बुजवण्यात आले होते तिथे आज पुन्हा खड्डे झाले होते आणि पुन्हा त्याच पद्धतीने त्या खड्ड्यांमधलं पाणी न काढता तिथे खडी मिश्रित ऑइल मिश्रित खडी टाकून त्या तिथेच पडलेली बाजूला जी खडी होती ती त्या खड्ड्यांवर टाकून त्याच्यावरती रोलर फिरवून खड्डे बुजवण्याचं काम चालू होतं. म्हणजे एका प्रकारे नागरिकांच्या पैशाचा चुराडा अक्षरशः डोळ्यासमोर होत होता. पालिकेच्या अधिकाऱ्यांना, सन्माननीय आयुक्तांना आणि शहर अभियंता जे आहेत परदेशी मॅडम यांच्या मोबाईलवरती मी त्वरित ते व्हिडिओ पाठवले आणि त्या ठेकेदारावर कारवाई करायला सांगितले. माझा एकच प्रश्न आहे की जर एका महिन्यामध्ये त्याच जागेवरती पुन्हा खड्डे होत आहेत आणि कोट्यवधीचे रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे कंत्राट दिले जातात, मग अशा भ्रष्टाचार करणाऱ्या कंत्राटदारांना महानगरपालिकेचे अधिकारी का पाठीशी घालतात? पुन्हा तेच खड्डे, पुन्हा तोच पैसा आमचा खड्ड्यामध्ये टाकणार. किती वर्ष हे डोंबिवलीकरांनी सहन करायचं? अशा कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकलं पाहिजे आणि अशा कंत्राटदाराच्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना महानगरपालिकेतून बडतर्फ केलं पाहिजे, तरच या डोंबिवलीच्या रस्त्यांचा विकास होईल. नाहीतर या डोंबिवलीमध्ये पुन्हा खड्ड्यांचं साम्राज्य उभं राहणार आहे. कॉन्क्रीटचे जे काम सुरू आहे त्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे. लवकरच याबाबत मी मोठा खुलासा करणार आहे आणि जर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी जर चांगल्या गुणवत्तेचे रस्ते बनवून दिले नाही तर महानगरपालिकेच्या एकाही अधिकाऱ्याला डोंबिवलीच्या रस्त्यावर आम्ही फिरून देणार नाही. हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमचा त्यांना थेट इशारा आहे.